उसमें ही बसी दुनिया सारी.
अतिशय सुंदर असं थीम नृत्य आपल्या समोर सादर झालं.
यानंतरची सर्व पुढील सूत्रे आम्ही कोळी सरांच्या हाती संपवतो व आपली रजा घेतो. धन्यवाद.
होता. आज आपले लक्ष्मीबाई कन्या प्रशाला यशवंतनगर या विद्यालयाने आयोजित केलेल्या या स्नेहसंमेलन कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आणि शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालिका आदरणीय दिदी साहेब यांनी पूर्ण वेळ थांबून आपल्या सर्वांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं त्यांचं ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. ठिकाणी आपल्याला गीताचं कलाकारांचं कौतुक केलं, त्यांचंही मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. तसेच प्रशाला समितीचे सदस्य आदरणीय पांढरे साहेब हेही पूर्ण वेळ थांबून आपल्या सर्व कलाकारांचं कौतुक केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. यानंतर आपण जे गीतं घेतली या गीताचं परीक्षण केलेलं आहे परीक्षकांनी, त्याचा निकाल सांगितला जाईल. कोणीही जागा सोडू नका. त्यानंतर आपल्या सगळ्यांसाठी एक गीत होणार आहे. गीत घ्यायचं का? मग 2 मिनिटं बघा, 2 मिनिटं शांत राहा. विद्यालयीन जीवन म्हणजे आयुष्याचा सुवर्ण काळ असतो, गोल्डन एज असतं. दोन पाय जमिनीवरती घट्ट राहून ध्येयाच्या द्रोहाकडे वाटचाल करायची असते. या विद्यालय जीवनामध्ये कला, क्रीडा, साहित्य आणि वक्तृत्व या उत्तुंग यशाची लालसा तुडुंब अशी भरलेली असते. या लालसेला, विद्यार्थ्यांच्या आंतरिक उर्मीला वाट रिकामी करून देण्यासाठी आज आपण हे स्नेहसंमेलन कार्यक्रम घेतला. असेच उत्तरोत्तर कार्यक्रम होत राहतील. आज आपल्या माता पालकांनी इतकं तुडुंब अशा पद्धतीनं या ठिकाणी येऊन सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व पालकांचं सुद्धा या ठिकाणी विद्यालयाच्या वतीनं ऋण व्यक्त केलं जात आहे. त्याबरोबर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी शांत चित्तानं आणि कार्यक्रमाचा योग्य आस्वाद घेतला, त्याबद्दल सर्वांचं ऋण व्यक्त केलं जात आहे. यानंतर गीत होईल. गीतानंतर या घेऊ घ्या, सत्कार आधी. हे पहा, आज आपल्या विद्यालयातील विद्यार्थिनीचे जे कलाविष्कार सादर केला याचं परीक्षण करण्यासाठी या ठिकाणी प्रताप थोरात सर आणि धीरज गुरव सर या ठिकाणी उपलब्ध होते. ते कलेतले या ठिकाणी जाणते आहेत. त्यांनी योग्य ते मूल्यमापन केलं असेल याची आम्हाला अपेक्षा आहे. आणि निश्चितपणे ज्यांनी आपली आदागिरी योग्य पद्धतीने सादर केली त्याला त्यांनी त्यांच्या लेखणीतून न्याय दिलेला असेल. असे हे परीक्षक आहेत. या परीक्षकांचा छोटासा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. मी आदरणीय खराडे साहेब, आदरणीय पांढरे साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. प्रशालेच्या मुख्याध्यापिका पवार मॅडम तसेच विद्यार्थी प्रतिनिधी, सांस्कृतिक प्रतिनिधी त्यांनी समोर यावं. परीक्षक थोरात सर आणि गुरव सर यांनीही समोर यावं अशी विनंती. सन्मान स्वीकारावा अशी विनंती करतो. धन्यवाद. तसेच दुसरे परीक्षक तितक्याच ताकदीचे आणि या कलेचे बादशाह की ज्यांच्या निरीक्षणातून या ठिकाणी बऱ्याच जणांना योग्य तो न्याय दिला गेला असे गुरव सर यांचा सन्मान आदरणीय पांढरे साहेब यांनी करावा आणि गुरव सरांनी स्वीकारावा अशी त्यांना विनंती करतो.
गुरव सर या, सर सर उभं राहा.
आता जरा सगळ्यांचं लक्ष समोर. या ठिकाणी गेले 1.75 तास आपण जो कार्यक्रम केला, यामध्ये गट होता पाचवीमध्ये कोणता गीत विनर झाला असेल? पाचवीच्या ह्याच्यामध्ये काय अंदाज आहे तुमचा? गीताचे बोल. अरे वा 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 वा, तुम्ही सुद्धा परीक्षकाच्या मताबरोबर आहात. शिवकन्या या गीताचा प्रथम क्रमांक आलेला आहे आणि त्यातील द्वितीय क्रमांक या ठिकाणी माऊली माऊली या गीताचा आलेला आहे. दोन्ही वर्गाचं मार्गदर्शक शिक्षकांचं, सर्व कलाकारांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी आदरणीय खराडे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस ट्रॉफी दिली जात आहे. कलाकारांनी
ओके.
शिक्षकांचं खूप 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 अभिनंदन.
ओके. ओके, चला.
समोर थांबायचं आहे त्या ठिकाणी.
ओके. ओके. ओके.
या विद्यार्थिनी समोर थांबायचं आहे. या ठिकाणी पुढच्या सूचना दिल्या जातील.
Okay.